नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Lata Chavan चॅनलवर तुमचे खूप स्वागत आहे. चमचमीत अशी साधी सोपी कमी मसाल्यामध्ये बनणारी शेवग्याच्या शेंगाची भाजी कशी बनवायची ते बघूया. शेवग्याच्या शेंगा छान धुवून त्यावरचं साल्ट काढून त्याला कट करून घ्यायचं. पातेल्यामध्ये कट केलेल्या शेंगा पाणी घालायचं, थोडंसं मीठ घालायचं, त्याला उकळायला ठेवायचं. शेंगा पन्नास टक्के शिजू द्यायच्या. भाजीसाठी मसाला तयार करून घ्यायचा. इथं थोडंसं सुकं खोबरं घ्यायचं, नाहीतर ओलं खोबरंसुद्धा घेऊ शकता. अद्रक घ्यायची, लसूण घ्यायचा, त्याची बारीक पेस्ट बनवून घ्यायची. कांदा, टमाटर, कोथिंबीर त्याला पण बारीक छान कट करून घ्यायचं. गॅसवर कढई ठेवायची, त्यामध्ये तेल घालायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये एक चम्मच मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये एक चम्मच जिरे घालायचे. जिरे पण छान फुलले की त्यामध्ये खोबरं लसूणची पेस्ट तयार करून घेतलेली ती घालायची. त्याला छान फ्राय करायचं. ती छान फ्राय झाली की त्यामध्ये कांदा घालायचा, त्याला छान मिक्स करायचं. गॅस कमी ठेवून एकसारखं हलवत राहायचं. कांदा छान गोल्डन ब्राऊन कलरचा झाला की त्यामध्ये थोडासा कढीपत्ता घालायचा. छान मिक्स करायचं. त्यामध्ये मसाले घालायचे. एक चम्मच हळदी, एक चम्मच गरम मसाला, एक चम्मच लाल तिखट, एक चम्मच ग्रेव्ही मसाला. त्याला छान मिक्स करून घ्यायचं. नंतर त्यामध्ये टमाटर घालायचं. टमाटर मसाला छान एकजीव करून घ्यायचा. टमाटर छान मॅश होण्यासाठी कढईवर झाकण ठेवायचं. दोन मिनिट ना त्याला वाफून घ्यायचं. दोन मिनिट झाल्याच्या नंतर झाकण उघडून टमाटरला थोडं चम्मचनं प्रेस करायचं. टमाटर छान मऊ झालं ना की भाजीमध्ये त्याचा आंबूसपणा खूप छान लागतो. बघू शकता अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचं. त्याला छान तेल सुटायला लागलं की त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची, त्याला मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये उकडलेल्या शेवग्याच्या शेंगा घालायच्या. ग्रेव्हीसाठी थोडंसं पाणी घालायचं. त्याला छान मिक्स करून चवीनुसार मीठ घालायचं. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा. वरून हिरवी कोथिंबीर घालायची. कढईवर झाकण ठेवून त्याला पाच मिनिट शिजवून घ्यायचं. भाजीमध्ये मीठ घालत असताना थोडं बघूनच घालायचं, कारण की शेंगा शिजताना पण आपण मीठ घातलेलं होतं. शकता आपली भाजी इथे तयार झालेली आहे. ग्रेव्ही जास्त घट्ट पण नाही करायची आणि पातळ पण नाही, मीडियमच ठेवायची. खूप टेस्टी लागते. व्हिडिओ आवडला असेल ना लाईक अँड सबस्क्राईब.